दिसलं की ते खायचा असतो. तर झाड बाजूला गेलं पण लगेच ते झाड घे कोण मांजर, कसं कळतं त्याला? आणि लहान पिल्लाला पण कसं कळतं? आपल्या मुलाला कळतं का? आपल्या छोट्या बाळाला कळतं का? काही घेऊन तो जातोय. बघा तुम्ही, आपली छोटी छोटी बाळं असतात ती, आणि काही जणांना मोठेपणी पण तशी सवय असते, दिसलं की माती खा, दिसलं की खडू खा. पण त्या गाईच्या छोट्या छोट्या पिल्लाला, बाळाला सुद्धा, पाडसाला सुद्धा असं वाटतं ना, मग कळत माहिती असतं ना काय खायचं काय नाही खायचं. बरोबर आहे का तुझ्या म्हणून? का? कारण त्यांच्या मेंदूमध्ये जन्मताच रिडेबल सीडी बसवलेली आहे. तर तो ते पाळून घेऊ शकत नाही, ते पिल्लू घेऊ शकत नाही. जसं काही डोक्यात घातलेलं आहे तसं चालू राहणार. कोणी मारायला आलं की ते पळून जाणार. सीडीच घातलेलं आहे, मेंदूतच आहे. पण माणसाच्या मेंदूमध्ये रिरायटेबल सीडी आहे. म्हणजे जन्मतःच जे आपल्याला मिळालेलं आहे त्यात माणूस बदल करू शकतो, नव्यानं लिहू शकतो. तो असं म्हणत नाही, काय करणार, जन्मतःच मिळालंय, मी असाच, असं नाही म्हणत तो. तो म्हणतो की ठीक आहे, असं मिळालं असेल, मला भले रंग काळा असेल माझा, मला भले अमुक अमुक असेल, पण माझ्या बुद्धीचा उपयोग करून मी काहीतरी बदल घडवून आणू शकतो. इतर प्राणी आणि माणसामध्ये हा फार मोठा फरक आहे. काय फरक आहे? इतर प्राणी त्यांच्या डोक्यामध्ये असलेली रिडेबल सिरीज फक्त वापरतात. आणि म्हणून 2000 वर्षापूर्वीची मांजर आणि आजची मांजर काही फरक आहे का हो? 2000 वर्षापूर्वीची गाय आणि आजची गाय, माणसाला बदल केले संकरित करून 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 करून, पण मुळात ते काय काहीच बदल नाही. माणसामध्ये बदल झाला का? 2000 वर्षापूर्वीचा माणूस आणि आजचा माणूस सारखाच आहे का? कदाचित दिसायला सारखा असेल, एक उंचीला सारखा असेल, दिसायला सारखा असेल. 2000 वर्षापूर्वीच्या माणसाला शेपूट होती का? नव्हती. कारण शेपूट गळून काही 10,000 20,000 50,000 वर्ष झाली, त्याच्या आधी शेपूट गळून पण झाली. म्हणजे 2000 वर्षापूर्वीचा माणूस आपल्यासारखाच दिसत होता, पण त्याच्यापेक्षा आता आपली बुद्धिमत्ता जास्ती. कारण माणूस रिरायटेबल सीडी वापरतो. त्याच्या मेंदूमध्ये जी काही प्रक्रिया आहे त्या प्रक्रिया तो लिहू शकतो, तो बदल घडवून आणू शकतो, तो ठरवून एखादी गोष्ट करू शकतो. एखादा अंध विद्यार्थी 90% मार्क मिळवू शकतो तर तो रडत बसला पाहिजे ना. हा जन्मानं आंधळा म्हणून काही दिसणार नाही, जाऊ असाच राहतो असं नाही म्हणत तो. तो म्हणतो की जिद्दीनं करून दाखवतो आणि करतो ना. तुम्हाला धड्यामध्ये एखादा धडा असेल त्यावरती त्याच्यात अरुणिमा नावाचं एक, हा दहावीला आहे, कोण होती होती एव्हरेस्ट सर करणारी, पण पायाने अधू. कल्पना करा की पायानं अधू असलेली एखादी अशी युवती मनात काय इच्छा बाळगते? एव्हरेस्ट सर. हे फक्त माणूसच करू शकतो, अन्य प्राणी करू शकत नाही. फरक कळतो तुम्हाला मी काय म्हणतो ते? आपलं वेगळेपण लक्षात. आणि ते वेगळेपण जर आपण समजून घेतलं नाही तर तुम्ही आणि अन्य प्राणी काही फरक नाही. तुमचे पणजोबा जसे जगत होते तसेच आजोबा जगतायत, तसेच वडील जगतायत, तसेच तुम्ही जगताय, काय फरक आहे? पिढ्या पिढ्या फरक पडू शकतो असं संशोधन सांगतं की माणसामध्ये फरक पडू शकतो. मगाशी तुम्हाला मी रामचं उदाहरण दिलं की नाही? हा, तर तो आला नसता अप्पांकडे तर कसं झालं असता? खेडेगावातलं मुलं राहिला असता, तो चौथी शाळा सोडून दिली असती, गुरं वळायला गेला असता. गुरं वळणं वाईट नाही आहे, तेवढंच केलं असतं त्यांनी. या रामने गुरं तर वळलीच, पण गुरं वळता वळता संस्कृतमध्ये श्लोक तयार केले. गुरं वळता वळता गावाच्या लोकांना गोळा करून धरणं बांधली. हे कशामुळे शक्य झालं? असा बदल घडू शकतो की त्याला कोणीतरी सांगितलं आणि ते सांगितलं कोणीतरी बदल घडवून आणला. मला असं वाटतं की हे आपण पहिलं डोक्यात ठेवूयात की हो, मी कसाही दिसत असलो तरी माझ्या दिसण्यावरती मी नाही आहे. तुम्हाला सांगू, मी पाचवी सहावीमध्ये अत्यंत रडार मुलगा होतो. जरा मुंगळ्या म्हणतो, मुळमुळ रडायचो कोपऱ्यात जाऊन, पण थोडा आवाज चढाला सहावी पर्यंत बरं का. मला तर खोटं वाटेल पण तुम्हाला सांगतो खरं आहे. बुटका होता असा, अंधकारामध्ये माझे वडील उंच, आई एकदम बुटकी. आणि मग सगळ्यांना मला म्हणायचे, माझ्या घरातले बाकी सगळे माझे भाऊ उंच, 6 फूट, आणि मी असं त्यावेळेला सातवी सहावी सातवी मध्ये 4.25 फूट, 4.5 फूट, एवढं असं बारीक होते. मला फार अशी रडायला येते, काय आपण आपलं काही नाहीच. बाकी माझी सगळी भावंड तशी गोरी, मी आपला काळा. अरे काय आपला काही जमलं की नाही? रंगरूप बदललं का माझं फार? नाही बदललं. काळाचा काही गुन्हा झाला कधी? नाही झाला. पण प्रबोधिनीत आल्यामुळे, प्रबोधिनी सगळ्या वातावरणात राहिल्यामुळे अरे आपण काहीतरी करू शकतो हा विश्वास, मी बदल घडवू शकतो, माझ्यामध्ये बदल आणू शकतो हा विश्वास. विद्याव्रत कशासाठी हो? विद्याव्रत हे ह्याच्यासाठी की मी काहीतरी बदल घडवू शकतो ठरवून. अनेक घरामध्ये मी जातो बरं, आणि मुलं असतात, मुली असतात, आणि मुलीचे आई वडील मला सांगत असतात, अहो माझ्या अमुक की नाही फार हुशार हो. अरे वा फारच छान की, कारण ठरवलं ना उत्तम मार्क मिळेल. अरे उत्तम म्हटलं, फारच छान, पण ठरवतच नाही. अडचण तीच आहे. त्यांनी ठरवलं ना, अहो सुंदर व्यायाम करेल, त्यांनी मागच्या वेळेला सर्व स्पर्धा जिंकली, उत्तम व्यायाम करू शकतो, पण ठरवतच नाही. आपल्या विद्यार्थ्यांना असं होतं का? करायची इच्छा खूप असते, मी हे करीन, मी ते करीन, ठरवतो आपण. दुसऱ्या सगळे उठल्यावरती सोमवारी सोमवार येतो, काहीतरी गडबड होते, सोमवार निघून जातो. मग आपण काय म्हणतो, 1 तारीख, 1 तारखेला बरोबर 1 तारीख निघून जाते. मग आपण एखादा दिवस ठरवतो, हा आता 15 ऑगस्टला बरं का. असं करत करत आपला दिवस मात्र पुढे सरकतात, ठरवणं मात्र होत नाही. होतं की नाही सांगा? काही गोष्टी तर नक्की होतं. सगळे उठण्यावरती असेल, व्यायाम करण्यावरती असेल, वाचण्यावरती असेल, घरातील काम करण्यावरती असेल, खूप ठरवतो आपण. आपल्याला कोणी सांगितलं असतं की हो लोकमान्य टिळकांनी असं दहावीमध्ये असताना ठरवलं एक वर्ष व्यायाम करायचा जोरदार, अख्खं वर्ष जबरदस्त व्यायाम केला. आपल्याला टिळकांसारखं मनात पक्का येतं की नाही कधी कधी येतं, घरी जाऊन टिकतं, घरी गेल्यानंतर येते तुमचं वय सगळ्यात प्रचंड वय असेल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी ऐकल्या तर असं वाटतं येस मला करायचं. मग इतर जण आणि प्रबोधिनी मुलात फरक काय पडतो? तर इतर माणसांना तात्पुरतं वाटतं आणि प्रबोधिनीतल्या विद्यार्थ्यांना हे आपण केलं तर असं जास्ती काळ वाटतं. आणि असं जास्ती काळ वाटावं म्हणून विद्याव्रत. ठरवलेलं जे आहे ते करता आलं पाहिजे. आज नाही जमलं उद्या करेल, उद्या जमलं पण करायचं मला, मला करायचं आहे, बदल घडवायचा आहे, यासाठी खरं तर आपण विद्याव्रत आहे. मग आता मग जरी शब्द सांगितलं, शब्दाकडे आपण येऊयात. वाढ आणि विकास दोन्ही समानार्थी शब्द आहेत का? दोन्हीचा अर्थ एकच आहे. काय वाटतं? शब्द गेले दोन्ही का नवीन आहे शब्द तुम्हाला? वाढ शब्द ऐकलाय पूर्वी? विकास शब्द ऐकलाय पूर्वी? दोन्ही सारखेच आहेत, समानार्थी आहेत? किती जणांना वाटतं की दोन्हीचा अर्थ एकच आहे? हात वरती करा. हरकत काय नाही, चूक बरोबर काय नाही, मला वाटतं बाबा सारखं आहे. हात वरती करा. ज्या अर्थी नाही वाटत त्या अर्थी वेगळं काय सांगा. कोणीच हात वरती केला नाही आता. याचा अर्थ दोघांना सगळ्यांना वाटतं काय वाढ आणि विकास शब्द फरक आहे, समानार्थी शब्द नाहीये. काय फरक कळावा?
वाढ म्हणजे आपण कसं प्राणी आपण पण विकास आपण कोणती गोष्ट करून त्याच्यातून विकास होतो.
बरं, बरं, तुला काय वाटतं? हा, तूच.
आपली शरीराची वाढ होऊ शकते, आपल्या उंचीत वाढ होऊ शकते, पण विकास म्हणजे आपला स्वतःचा विकास. आपण अभ्यास केला, आपण काहीतरी नवीन नवीन ज्ञान घेतले आणि त्याच्यातून आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपल्या स्वतःचा विकास होतो.
बरं बघा, तुझ्या बोलण्यात काय मुद्दा बघा की शरीराची वाढ होते आणि बुद्धीचा विकास होतो.
आणि वाढ म्हणजे आपल्या शरीराची.
किती जणांना मान्य आहे या वाक्याला? मान्य आहे. शाबास, खाली. आता दुसरीतला मुलगा मला असं म्हटला की मी अजिबात माझ्या बुद्धीची वाढ होऊ देणार नाही. काय होऊ देणार? तुम्ही सांगताय ना होऊच देणार नाही वाढ. शक्य का? तसं ते मुलगा चौथीत गेलं तरी तेवढंच बुद्धीत राहील का? दहावीत गेलं तेवढंच बुद्धीत राहील का? तर वाढ फक्त शरीराची होत असं नाही, बुद्धीची पण होते. मग वाढ आणि विकासामध्ये फरक काय?
विकास त्याच्यामध्ये चांगला वाढ बुद्धीची पण होते, शरीराची पण होते, पण बुद्धीमध्ये जर चांगलापणा विकास होतो.
बरं, बघा, मग त्याच्या मुद्द्यातला मुद्दा काय आहे की वाढ म्हणजे वाईट, विकास म्हणजे चांगला. म्हणजे तिने दुसरा पहिला मुद्दा नाही सांगितला, पण दुसरा मुद्दा सांगितला की विकास चांगला, तुम्ही सांगितलं. मग मी उलट्या बाजूला घेतलं की त्यांना त्यांनी विकास चांगला सांगितलं तर म्हणजे त्याचा वाढ वाईट.
वाढ.
की तसं नाही? आता मगाशी जो आपण संदर्भ घेतला की तो पुन्हा एकदा इथं घ्यायचा. वाढ ही रिडेबल सीडी आहे. बघा मी काय म्हणतोय, बघा काय अर्थ याचा. मगाशी शब्द कळला का तुम्हाला? रिडेबल सीडी म्हणजे काय? रिडेबल सीडी म्हणजे काय? फक्त वाचता येते, ऐकता येते, पाहता येते, पण त्याच्यावरती लिहिता येत नाही. मी काय म्हणतो, वाढ ही रिडेबल सीडी आहे. म्हणजे काय? कोण सांगेल सांगा. वाढ म्हणजे रिडेबल सीडी म्हणजे काय? हा, थांबत नाही. मुद्दा बरोबर आहे की आपण थांबू शकत नाही, बरोबर आहे, पण कुठे एका टप्प्यात थांबेल पण ती. माझी उंची वाढली पाहिजे, 50व्या वर्षाला माझी उंची वाढणार चालेल का? वाढेल का उंची? नाही वाढणार. पण हे कोण ठरवतं? ते रिडेबल सीडी ठरवतात. या माणसाची उंची किती वाढू द्यायची, या माणसाचे खांदे किती उंची करायची, हे रिडेबल सीडी ठरवतात. पण माणसाच्या मेंदूमध्ये जशी एक रिडेबल सीडी आहे तशी रिरायटेबल सीडी पण आहे ना. मग विकास म्हणजे काय? रिरायटेबल सीडी. रिडेबल सीडी ठरवलं की तुझ्या जन्मजात तुला जे काही गुण मिळालेले आहेत त्याच्यानुसार तू किती काटकच राहणार. रिरायटेबल सीडी काय म्हणते? असं मी काटका म्हणून व्यायाम करेन ना, आणि व्यायाम करून धष्टपुष्ट होईल ना. बघा मी काय म्हणतोय, रिडेबल सीडी काय म्हणते? तुमची बुद्धी ना अमुक एका टप्प्यापर्यंत वाढणार आहे. रिरायटेबल सीडी काय म्हणते? पण मी अजून जरा वाढवतो ना प्रयत्न करून. वाढ ही आपोआप होणारी गोष्ट, आपोआप होणारी. तर तुम्ही खाल्लं, प्यायलं, हिंडला, फिरला तर तुमची वाढ होणार की नाही? व्यायाम न करता वाढत माणसं वाढतात नाही वाढत सांगा मला. न शिकता माणसं वाढतात का वाढत नाही? म्हणून आता माणसं वाढलीच नसती. हाय शाळेत गेला नाही तू काय वाढू शकत नाही, असं होतं का? असं होत नाही. म्हणजे निसर्गतः आलेली देणगी आहे. जन्मतःच आपल्या मेंदूमध्ये वाढण्याची रचना घालून ठेवलेली आहे. मग प्रबोधिनीमध्ये आपण जेव्हा विद्याव्रताचा विचार करतो त्यावेळेला ती जी काही रिरायटेबल सीडी आहे की नाही, तिला जराशी तयार करायची. अरे मला मान्य आहे की मी बुटका आहे, पण माझी उंची वाढू शकते. मी व्यायाम केला तर, दोरी उड्या मारल्या तर, मी लवकर वाढलं तर, मग मी सुरू करतो. नाही म्हटलं तरी माझी उंची वाढीच्या पेक्षा थोडीशी वाढेल की नाही? माझा मेंदू मग काय करणार, जन्माला असं ते असेल जन्माला असा, पण माझ्याकडे रिरायटेबल सीडी आहे ना. मग मी शिकेन, अभ्यास करेन, ही कोणी सोडवीन, ती कोणी सोडवीन, बुद्धिबळ खेळेन, तर मग प्रश्न सोडवेन. माझ्या मेंदूमध्ये मी माझी रिरायटेबल सीडी जी आहे ती ऍक्टिव्हेट करीन.
चालू करील. विकास हा ठरवून करण्याची गोष्ट, वाढ ही आपोआप होणार. वाढ ही प्रत्येकाची होणार नाही का विशिष्ट टप्प्यापर्यंत. वयाच्या 17व्या 18व्या वर्षापर्यंत तुमची उंची वाढेल, तुमचे बदल होतील शरीरामध्ये, घडतील जे काय घडायचे ते सगळं होणार आहे. तो नॅचरल भाग आहे, निसर्गाचा भाग आहे, तो त्या रिडेबल सिरीचा भाग आहे. माणसाचं वेगळं पण काय बघायचं सांगितलं मी तुम्हाला. माणसाच्या मेंदूमध्ये कुठल्या प्रकारची सीडी आहे? रिरायटेबल. तुम्ही परत लिहू शकता त्याच्यावरती. जन्मतःच माणसं, काही माणसं अशाच की घरामधूनच तो वारसा आलेला असतो, वडील भयंकर तापट असतात, मुलगाही तापट, थोडं काय झालं की असं करणार. पण मग अशी तापट माणसं आयुष्यावर तापटच राहू शकतात का?
नाही.
बदलू शकतात ना?
हो.
ठरवलं तर आपोआप नाही बदलणार, पण ठरवलं तर बदलू शकतात. शिवाजी महाराजांचा तुम्हाला प्रसंग माहिती आहे? प्रचंड रागावलेले शिवाजी महाराज, प्रचंड. माहिती आहे का प्रसंग शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला की प्रचंड रागावले?
हा.
हा, कुठला?
हा. औरंगजेबाचा 50वा वाढदिवस होता त्यावेळेस ते त्यांच्या दरबारात.
मान्य. दरबारामध्ये उभे राहिले, त्यांना 10,000 मनसबदारांच्या रांगेमध्ये उभं केलं, चिडले, वैतागले, गेले. पण ते स्वतःवरती आणि मनातल्या मनात अफजल खानावरती, आपल्या औरंगजेबावरती प्रत्यक्ष बोलून, तुम्ही गाणं ऐकलं बघा, वेडात मराठे वीर दौडले सात, ऐकले कधी? तिथे 7 वीर होते, त्याच्यामध्ये एक होते प्रतापराव गुजर सेनापती. त्यांनी काय केलं? बहलोल खानाविरुद्धची लढाई जिंकली होती, बहलोल खान शरण आला होता. आणि प्रतापरावांनी काय केलं? तो शरण आला म्हणून त्याला सोडून दिलं. आणि आले महाराजांकडे, आणि महाराज म्हणले, अरे काय तुम्ही प्रचंड रागावले, संतापले, अशा शत्रूला सोडून देतात काय? आल्या पावली प्रतापराव गुजर आणि त्यांचे 7 सैनिक वेडात मराठे वीर दौडले सात आणि गेले छावणीमध्ये, आणि त्या सगळ्या छावणीमध्ये 7 जणांनी आपलं बलिदान. महाराजांना फार वाईट वाटलं की माझ्या एका बोलण्यामुळे, तोंड दाखवू नका मला असं म्हणून म्हटल्यामुळे, माझ्या रागामुळे आपण एक सेनापती हरवला, गमावला. वयाच्या त्या वयाला सुद्धा महाराजांनी स्वतःमध्ये बदल घडवून आणला, रागावरती नियंत्रण मिळवलं, म्हणून पुढचं साम्राज्य उभं राहिलं. शक्य आहे, शक्य.
स्वभाव बदलणं शक्य आहे, ताकद मिळवणं शक्य आहे, बुद्धीला धार लावणं शक्य आहे. कशामुळे? विकास करायचा ठरवला तर. वाढ ही निसर्गतः होणारी गोष्ट आहे, विकास हा ठरवून करायचा. ठरवून करणार जर का आपल्या मनात असेल तर घडेल, नाही ठरवून केलं तर वाढ होणारच आहे एका टप्प्यापर्यंत. तर तुमच्या किती जणांना नुसतंच वाढायचं आहे तर किती जणांना विकास करायचा आहे? नक्की. मग मला प्रश्न पडतो असा की विकास नावाची गोष्ट कशी करायची हो? सोपी गोष्ट आहे, हातामध्ये माळ घ्यायची, दररोज सकाळपासून विकास विकास विकास, बस झाला विकास. असा विकास होणार. मग काय करायचं तुम्ही विकास करायचा? ठरवून करा, ठरवलं मी विकास ठरवलं, रोज दिवसभर ठरवतोय विकास विकास विकास, ठरवलं विकास करायचा. पुढे काय करणार? ठरवलं विकास करायचा, मनाने पक्क ठरवलं. आता व्याख्यानात तुम्ही एवढं सांगितलं, आम्ही ठरवून टाकलं सगळ्यांनी विकास करायचा. घरी गेला काय करायचं ठरवलं, विकास करायचा. कसला विकास? विकास करायचा ठरवला जर का तुम्ही, तर मग कशा कशाचा विकास करायचा हे पण समजलं पाहिजे. आपल्या व्यक्तिमत्वाचे, शरीराचे,
ड्रायव्हरमध्ये ड्रायव्हरमध्ये. ए बाळा, खडू दे रे.
आपण जे काही माणूस म्हणून तयार झालेला असतो तो वेगवेगळ्या गोष्टींनी तयार झालेला असतो. एक असतं शरीर, आपण दिसतोच प्रत्यक्ष. शरीर नसलं असतं तर सूक्ष्म कुठेतरी अदृश्य माणसे म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? भूत. आणि कधी कधी तर ते पण दिसत असं म्हणतात. ठीक आहे, शरीर आवश्यक गोष्ट आहे. अजून काय हो माणसामध्ये अजून काय काय असतं? बुद्धी असते. मग तुम्ही बरोबर शब्द पुन्हा पुन्हा सांगताय, फार बुद्धिमान दिसताय. हा, ठीक आहे, बुद्धी. अजून मन असतं. अजून काय असतं? विचार. हे विचार कुठे येतात? बुद्धीमध्ये. पण विचार आणि मन आणि बुद्धी बरोबर अजून आपल्याला काय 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 होतं?
आत्मा.
राग येतो, म्हणजे काय होतं? खूप आनंद होतो, त्याला काय म्हणतो आपण?
विकार. विकार.
भाव.
भावना. मगाशी कोणतरी अवघड अवघड शब्द सांगितला, मी लिहून ठेवतो, पण मी काय अजून बघितलं नाही बरं. काही बघितलं तुम्ही ते आत्मा नावाचं गोष्ट? मी तर काय बघितलं, पण मी पण विश्वास ठेवतो, ठीक आहे बाबा असेल. पण ते समजतं तिथून सुरुवात करू आपण, जे कळतं तिथून सुरुवात करू, जे नाही कळतं ते नंतर बघू. आपण अजून एकटे राहतो का? आपण कुठेतरी समाजात राहतो, गटात राहतो, कुटुंबात राहतो, मित्रांमध्ये राहतो, म्हणजे आपला काहीतरी सामाजिक पण अंग आहे. समाजात कसं वापरायचं, कसं बोलायचं, कसं बोलायचं. पुढे गेला, हा तुझा चौकात गेला, दोन चार म्हणतात ए बाहेर, त्याला कुठं कसं वागावं काय कळत नाही. समाजात कसं वागायचं, समाजातली माणसं कशी असतात ती ओळखता येणं. आम्हाला ओळखता येत नाही. कोणी म्हणलं चल रे, आम्ही त्यांनी फसवला आम्हाला, फसवला आम्हाला. अरे तुम्हाला कळलं पाहिजे ना समाजातली माणसं कशी आहेत ती, तुम्हाला ओळखता आले पाहिजे, समजले पाहिजे सामाजिक. आता आपण असं धरलं की या 5-6 प्रकारचा आपल्याला विकास करायचा. वाढ होणारच आहे, रिन्युएबल सिटी वाढ होणारच आहे.